नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे वंचित बहुजन महिला आघाडी शाखेची स्थापना. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे बहुजन हृदय सम्राट आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांनी प्रभावित होऊन हुपरी वाळवेकर नगर येथील कामगार वसाहतमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीची स्थापना आज शुक्रवार दिनांक 1/3/2024 रोजी झाली. या शाखेच्या अध्यक्षपदी रेश्मा कांबळे, उपाध्यक्षपदी रेखा कांबळे, सचिवपदी शीतल पोद्दार व महासचिवपदी रंजना कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडी हुपरी शहराध्यक्ष पांडुरंग मानकापुरे यांनी वंचित आघाडी हा पक्ष सर्व घटकांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. महिलांनी आता संघटित व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीने महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध एकजुटीने लढा उभा केला पाहिजे असे सांगितले. प्रभागांमध्ये येणाऱ्या कोणत्याही समस्या या एकत्रितपणे येऊन सोडवल्या पाहिजेत व महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहोत असे त्यांनी सांगितले. आपल्या सर्वांच्या पाठीशी पक्षप्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभे आहेत. शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. महादेवी संजय मिठारी यांच्या मार्गदर्शनाखाली या महिला शाखेची बांधणी करण्यात आली. जवळपास 50हून जास्त महिलांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. यावेळी हुपरी शहराचे अध्यक्ष पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष अक्षय फुले, प्रीतम फुले, अमोल घाटगे, प्रशांत दाभाडे, शंकर आठवाल, प्रकाश कांबळे, कोषाध्यक्ष संदीप कांबळे, महासचिव विक्रांत मोरे, वसंत वराळे, संजय मिठारी, जीवन नवले, राजेंद्र कांबळे, संजय दाभाडे, सुनीता आंबेकर, करिश्मा मुल्ला, मीनाक्षी कुरणे, श्याममाला भोजकर, सारिका यादव, संध्या कांबळे, पूनम कांबळे, रंजना जावीर, गायत्री नवले, दीपाली कांबळे, पल्लवी कांबळे, संगीता कांबळे, करुणा कांबळे, संगीता जावीर, लक्ष्मी कांबळे, तनुषा कांबळे, लता कांबळे, सोनाली जावीर, राधाबाई कांबळे, जयश्री कांबळे, शुभांगी ढवले, नाजुकबी जमादार, सुनीता आठवाल, तबसुम मुल्ला, श्यामबाला पोद्दार, आरती तोरणे, अनुराधा यादव, पूजा आठवाल, नफिसा मुल्ला, शुभांगी ढवळे इत्यादी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.